गाईज बघू शकतात, आता ही पालखी दोन मिनिटात येईल. जोर गर्दी होत चालली आहे पालखीसाठी. मुलुंड वेस्ट पंचवीस रुपये पूर्ण झालेत पालखीला. आउट बघा, पब्लिक आउट बघा. तो चांगला आउट बघा कशी आउट करते पब्लिक. आता हळूहळू येणार आता पालखी.
आपले सेवेकरी आहेत त्यांनी थोडं पुढे सरकायचं आहे. पायी जाणारे सेवेकरी आहेत त्यांनी थोडं पुढे सरकायचं आहे. पालखीला पालखी आलेली आहे, थोडे पुढे सरका. आई एकविरा माते की
आउट
हरो पेंदुराची चंपू के मान भवाची जय देव जय देव पावाना मूर्ती जय देव जय देव. कुमरा कुंकुम केशरा हिरे जरी मुकुट शोभतो वरा मूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे.
पावन मात्रे मानता कृती जय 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 जय.
अमर वंदना
कुंडाची दास माता करपाळे संग शंकर सुखावावे निर्वाणी रक्षावे जय जय.
नैना.
मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती दर्शन
कामना पूर्ती जय देव जय देव.
आरती एकवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा,
कवीरा देई शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन
देई दर्शन दर्शन पामरा,
आरती एकवीरा.
कल्याणी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या
कर्मगडी वास तुझा, भक्त सह्याद्रीच्या पायी, सह्याद्रीच्या पायी.
नेत्राची सांभाळीशी नवलाई, इशी नवलाई, आरती एक
आरती एकवीरा, देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन
देवी माझवरा, देवी माझवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, एकवीरा.
दर्शन पामरा, आरती एकवीरा.
जयद्राजा शुद्ध भक्ती जेव्हा उत्सव तव होई, उत्सव तव होई,
होई उत्सव तव होई, गण मिळताते पालखे मिळवती भगवती आरती एकवीरा.
आरती देवी देई माझा वरा, देई माझा वरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई आरती एकवीरा.
दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे चाकर, पायाचे चाकर, तव कृपा तारी त्यांना एकची आधार, एकची आधार, आरती एकवीरा.
तुझ्या पायी ते चाकर, पायी ते चाकर, कृपा त्यासी त्यांना तुझाची आधार, तुझाची आधार, आरती एकवीरा.
देवी देई
देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
देई माझा वरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा,
हस्त नक्षत्राचा वारा, उठे जीवाला तारा, जीवाला तारा, मिळताती.
भक्त तारीशी तू माता, तारीशी तू माता, आरती कवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती कवीरा. तव पूजन जे रमती, मन भावे स्मरणी चित्ती, भावे स्मरणी जड संकटाच्या वेळी कणगुणी प्रगट होती आरती एकवीरा देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागी देई दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा शांत होई तृप्त होई सेवा मान्य करी आई मान्य करी आई आवयाचा देवर देवी चरणी तुम्ही सी आरती एकवीरा देवी देई मजवरा देई मजवरा शरण मी तुझ लागे देवी दर्शन पामरा दर्शन पामरा आरती एकवीरा दुर्गड दुर्गड भारी तुझ बिन संसारी
अनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी पारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरदे शर्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी तुझा तुझा दोन्ही पायी काही वाद करता पडलो सर्वाई ते तू भक्ता लागे पावस करोलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
वंदन.
वाचून कोण पुरेल आशा, नरहर झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ
महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक जय देव जय देव.
घालील
आंगणवले चरण डोळ्यान पाय रूपा तुझे आनंद आनंद पूजा भावे वाई नमे त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव.
तुझे प्रेमे आनंद आनंद पूजन भावे वाई नमे नमा. त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव
कायेन वाचा पिता वा प्रकृतया करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि.
मनसेंद्रियात्वा भूतात्मता वा प्रकृती स्वभाव.
अच्युतं केशवं राम कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र.
नारायणं.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. बोला एकविरा माते की, बोला गिरनारचा, आई माऊलीचा.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई
काली महा सरस्वती राज राजेश्वरी आई साहेब माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, आई एकविरा माते की जय.
श्री
आणि एकविरा देवी भक्त मंडळ मुलुंड हे कारला पालखी रौप्य महोत्सव सलग पंचवीस वर्ष झाली, कुठलाही गालबोट न लागता ही पालखी सरळ एकविरा आईच्या दर्शनाला जाते. धन्यवाद कैलास दादा व तुमचं मंडळ आम्हाला या पालखी सोहळ्याचं दर्शन देतं व आम्हाला तुमच्या सेवा करण्याचा संधी देता, याबद्दल आमच्या देवाकोळीवाडा ग्रामस्थ तुमचे खूप आभारी आहेत. धन्यवाद कैलास दादा. आपले कैलास दादा आपले हे बघा, गर्दी करू नका, पालखी बराच वेळ थांबणार आहे, एकेकाने दर्शन घ्यायचं आहे. हे बघा, आपले देवाकोळी वाडा ग्रामस्थांचे आपला सत्कार करत आहेत प्रशांत भोईर साहेब, नाना नाईक यांचा सत्कार करत आहेत प्रशांत भोईर साहेब. तसेच आपल्या देवागावचे ग्रामस्थ महादेव मडवी साहेब यांचा सुद्धा सत्कार करत आहेत प्रशांत भोईर साहेब. तसेच आपल्या दिवा गावातील ग्रामस्थ समाजसेवक दीपक पाटील यांचा सुद्धा सत्कार होत आहे. तसेच आपल्या दिवागावचे माजी नगरसेवक चेतन नाईक यांचा सुद्धा सत्कार होत आहे. तसेच आपल्या दिवागावचे समाजसेवक श्रीकांत पाटील साहेब यांचा सुद्धा सत्कार होत आहे. तसेच आपल्या दिवागावचे
पालखी गेली आता पुढच्या स्टॉपला घनसोलीमध्ये. आता बघा कावड पब्लिक अजून.